नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मनीष यादव, Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, फॉर्म कुठे किती आले हे आकडे पाहून जर तुम्ही अर्ज करत असाल तर सावधान, कारण अशीच म्हणजे ही एक धोक्याची घंटा आहे की किती फॉर्म आले तिथं कमी असेल तिथं आपण फॉर्म भरूयात वगैरे, हे असं करणं म्हणजे एक धोक्याची घंटा आहे. नक्की कशा पद्धतीची धोक्याची घंटा आहे किंवा मुलं आता सध्या विचार काय करतायत त्याच्यावरती आपण बोलणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या फायद्याचा नक्की ठरेल. ठीक आहे. आणि Mission Maharashtra Police या आपल्या युट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन अभ्यासात्मक किंवा अशी माहिती देणारे तुम्हाला व्हिडिओ मिळवता येतील. बघा, फॉर्म कुठे किती आले हे जर बघून आपण अर्ज भरतोय तर आपल्याला प्रॉब्लेम क्रिएट होणार आहे. काय आहेत ते बघूयात. म्हणजे सध्या मुलं काय करायला लागलेत की एकूण फॉर्मची संख्या बघून फॉर्म भरणं, म्हणजे एखाद्या ठिकाणी जर फॉर्मची संख्या कमी असेल तर तिथं अर्ज केला जातोय. दुसरी गोष्ट, कमी फॉर्म असे आहेत किंवा कमी फॉर्म आलेले आहेत अशा ठिकाणी आपण भरलेला अर्ज, म्हणजे कुठेतरी आपण दुसरीकडे अर्ज भरलाय तो अर्ज कॅन्सल करून जिथं कमी अर्ज आलेला आहे तिथं फॉर्म भरण्याचा प्रयत्न चालू आहे. ओके. आणि तिसरा मुद्दा असा आहे की एका जागेसाठी अर्ज काय, म्हणजे ऍव्हरेज अर्जांचं प्रमाण किती आहे हे बघून सुद्धा, म्हणजे ते काढलं जातं असं की आलेले फॉर्म आणि छेदामध्ये एकूण अर्ज वगैरे, त्याच्यावरून तुम्हाला ऍव्हरेज किती तिथे अर्ज आलेले आहेत एका जागेसाठी हे कळतं आणि त्याच्यावरून विद्यार्थी मित्र काय करत आहेत, अर्ज भरण्याचा प्रयत्न करत आहेत. ठीक आहे. तर मित्रांनो, ह्या तिन्ही पद्धतीने अर्ज भरणं हे चुकीचं असणार आहे किंवा फॉर्म टाकणं हे चुकीचं असणार आहे. म्हणजे आपण स्वतःच्या पायावरती आपल्या स्वतः कुऱ्हाडी मारून घेतोय असं तुम्हाला तुम्हाला लक्षात येईल. मी पूर्ण डिटेल सगळी इन्फॉर्मेशन दिल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येणार आहे, म्हणून थोडासा हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येणार आहे की आपण करतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे. ठीक आहे. मग बाकीचा निर्णय तुमच्या हातात असणार आहे, तुम्हाला जिथे फॉर्म टाकायचे तिथे तुम्ही टाकणार आहात. ओके. बघा, पहिला मुद्दा काय आहे की एकूण फॉर्मची संख्या बघून फॉर्म भरणं. आता मित्रांनो, याच्यात सिंपल लॉजिक आहे. आता उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर मुंबई, मुंबईमध्ये दोन हजार पाचशे बहात्तर जागा आहेत, किंवा जिथं अजून ठाणे शहर आहे समजा सहाशे सहासष्ट जागा, हे सर्वाधिक जागा असणारी ही ठिकाण आहेत. आता इथे फॉर्मची संख्या ही जास्तच असणार आहे, याला दुमत नाहीये. तिथं शंभर टक्के फॉर्मची संख्या जास्त असणार आहे, कारण जिथं जागा जास्त आहे तिथं फॉर्म जास्तच असणार आहेत. पण उलटाही विचार करा, जिथं जागा कमी आहेत तिथं फॉर्मची संख्या सुद्धा कमी असणार आहे. आता वर्धा पोलीसचा जर विचार केला, एखाद्या ठिकाणी चोवीसच जागा आहेत. आता चोवीस जागांमध्ये प्रत्येकाच्या कास्टला आणि त्याच्यामध्ये पण परत सर्वसाधारण महिला वगैरे असा विचार केला तर एकूण जागा काय येतात, एक जागा, दोन जागा, दोन तर मला वाटतं त्या ठिकाणी मुश्किल आहेत, एक एक जागा वगैरे. ओके. तर अशा जागांमध्ये अर्ज हे कमीच येणार आहेत ना, समजताय. म्हणून तुम्ही ते बघून अर्ज आपलं बदलायचं किंवा आपण तिथं अर्ज केला पाहिजे असं नाहीये. आता चोवीस जागांसाठी एकूण अर्ज तिथं तीन चार हजार आले तरी पण खूप झाले. म्हणजे एकूण जर चोवीसच जागा आहेत तर चोवीस जागांसाठी जर तीन चार हजार अर्ज येतात एखाद्या ठिकाणी तरी खूप जास्त संख्या झाली ती. ओके.
दुसरी दुसरी गोष्ट अशी, आता मुंबई सारखं ठिकाण जर आपण घेतलं, दोन लाखाच्या वरती समजा क्रॉस होत आहे, तर एकूण जागांच्या तुलनेत जर विचार केला आलेल्या अर्जांचा तर ऍव्हरेज अर्ज होते, म्हणजे बऱ्यापैकी एक शंभरचा आकडा किंवा ऐंशी नव्वदचा आकडा तिथे एका जागेसाठी ऍव्हरेज राहू शकतो. आणि एकूण जागांचे जे स्प्लिट आहेत हे सुद्धा तसेच वेगवेगळ्या पद्धतीने गेले आणि बऱ्यापैकी जागा आहेत आणि ओपन कास्टच्या जागांचा सुद्धा विचार करून मुलांनी अर्ज भरलेला असायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे आपल्यासाठी असणाऱ्या जागा प्लस ओपनच्या जागा सुद्धा आपण बघतो फॉर्म टाकत असताना, कारण इतर कॅटेगरीचेच विद्यार्थी मित्र हे ओपन मध्ये येत असतात वरती. ओके, कमी फॉर्म आलेत तिथं आपला भरलेला अर्ज कॅन्सल करून अर्ज भरणं असे सुद्धा अनेक विद्यार्थी मित्र आता करतात. शेवटच्या दिवसांमध्ये ह्या बऱ्याच गोष्टी होतात. आलेले अर्ज बघितले जातात, अरे इथे एवढे एवढे अर्ज आहेत, मग मी भरलाय तिथं तर जास्त अर्ज आलेत, मग एक काम करूयात आपण तिथला अर्ज काय करूयात, कॅन्सल करूयात आणि दुसऱ्या ठिकाणी अर्ज भरूयात. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, आलेल्या अर्जांच्या बाबतीत याच्याबद्दल ह्या पॉईंटवरती आपण बोलूयात. बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे कोल्हापूरमध्ये कोल्हापूरमध्ये एकूण जाहिरात होती एकशे चोपन्न जागांची आणि त्याच्यामध्ये ओबीसीच्या ज्या जागा आहेत ह्या जवळजवळ सत्याऐंशी जागा आहेत. एकशे चोपन्न पैकी सत्याऐंशी जागा ह्या एकट्या ओबीसीच्या आहेत, इतर मागासवर्गीयांसाठीच्या आहेत. ओके, जर पर्सेंटेजचा विचार केला एकूण जागांच्या तुलनेमध्ये तर साधारणतः छप्पन्न टक्के पॉईंट एकोणपन्नास म्हणजे साधारणतः छप्पन्न ते सत्तावन्न टक्के आपण म्हणू शकतो की ह्या जागा ओबीसीच्या आहेत. आता मित्रांनो इथं जे काही फॉर्म आले, काही विद्यार्थ्यांचं असं आहे की एकूण फॉर्म सर कमी आलेत किंवा एकूण इथे फॉर्म कमी पडलेत वगैरे, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, इथं जे फॉर्म पडलेत ना याच्यातले ऑलमोस्ट सर्वाधिक फॉर्म असं म्हणू शकतो आपण हे ओबीसीचे असणार आहेत. सिंपल लॉजिक आहे त्याच्यामध्ये. जर ओबीसीला तिथं जागाच जास्त आहेत, म्हणजे सत्याऐंशी जागा आजूबाजूच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये, आता त्याच्याच बाजूला असणारा रत्नागिरी जिल्हा, एकूण जागा फक्त ओबीसीला चार आहेत. आता तिथला विद्यार्थी हा ओबीसीचा येणारच आहे ना कोल्हापूरमध्ये, कारण त्या एकूण जागा त्यांनी बघितलेल्या असतात. एकूण जागा सत्याऐंशी म्हणजे जे कोण एकूण तुमचे फॉर्म पडलेत ना कोल्हापूरमध्ये त्यातले मला तर वाटतं सत्तर ऐंशी टक्के हे ओबीसीचेच असणार आहेत. म्हणजे बाकीच्यांच्या जागा सुद्धा आहेत पण त्या खूप कमी जागा आहेत. ओके, मग बाकीचे जे काही एस सी एस टी असतील किंवा इतर कॅटेगरीचे जे विद्यार्थी मित्र आहेत तर त्यांचे फॉर्म कमी असणार आहेत आणि ओबीसीचे सर्वाधिक फॉर्म असणार आहेत. म्हणून तुम्ही तिथले टोटल फॉर्म बघून फॉर्म भरू नका. आता समजा तिथे साधारणतः तीन चार हजार फॉर्म आलेत, तर ते तीन चार हजार फॉर्म आलेत म्हणून आपण ओबीसी आहे, मला तिथं जागा जास्त आहेत, मग मी तिथं फॉर्म भरू का? तर मित्रांनो तसं जर केलं ना, ऑलरेडी तिथं ओबीसीचा क्राऊड जास्त झाला आता, कारण त्या जागा बघून तिथं अर्ज खूप ओबीसीचे झालेले आहेत. ओके, त्याच्यामुळे कोल्हापूरमध्ये हे कॉम्पिटिशन तुम्हाला बघायला मिळेल. घाबरण्याचं कारण नाही, एकूण जागांना डिवाइड केलं तर ते आपल्याला लक्षात येतं की कॉम्पिटिशन काय आहे आणि तिथं ओबीसीचा मोठ्या प्रमाणात क्राऊड आहे, हे मला फक्त त्याच्यातून सांगायचं आहे. ओके, म्हणजे कमी फॉर्म आलेत तिथं आपला भरलेला फॉर्म कॅन्सल करून फॉर्म भरणं हे कितपत योग्य आहे हे आपण समजून घेणं खूप गरजेचं असणार आहे. ठीक आहे, याचाही तुम्ही विचार करणं गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, एका जागेसाठी काय अर्ज आलेले आहेत हे ऍव्हरेज काढलं जातं. म्हणजे आता एखाद्या ठिकाणी समजा दोन अडीच लाख फॉर्म आहेत, मुंबईचं उदाहरण घेतलं तर अडीच लाख फॉर्म आणि अडीच अडीच हजार जागा, तर एका जागेसाठी शंभर अर्ज आलेले आहेत वगैरे. या जागांचा विचार करून आपण फॉर्म भरतो की इथे ॲव्हरेज एवढा, इथे ॲव्हरेज एवढा आहे, बरोबर. पण हे करत असताना आपला स्कोअर काय हे बघणं पण खूप गरजेचं आहे. जर तुम्ही कमी जागेमध्ये म्हणजे पन्नास जागा एका जागेसाठी ॲव्हरेज पन्नास विद्यार्थी फॉर्म भरलेला असं दिसतंय आपल्याला, मग त्या ठिकाणी आपण फॉर्म भरणं योग्य की शंभर दिसतंय तिथं योग्य? सगळ्यांना असं म्हणणं असेल की पन्नास ठीक पन्नास आहेत तिथं आपण फॉर्म भरणं योग्य, कारण कॉम्पिटिशन तिथं कमी दिसतंय, ठीक आहे. पण जागा कमी असल्या कारणानं तिथं टाकलेला जो फॉर्म असणार आहे, ज्या विद्यार्थ्यांनी तिथं फॉर्म टाकला तर मित्रांनो गॅरंटेड सांगतो तुम्हाला त्याचा मैदानी चांगला आहे. एक दोन जागेमध्ये कोण खेळणार आहे? एक दोन जागांवरती जे कोणी विद्यार्थी मित्र रिस्क घेत आहेत तर त्यांचा मैदानी हा शंभर टक्के कसा आहे, चांगलाच आहे, त्याच्यामुळेच तो तिथं फॉर्म भरतोय. नाही तर तो मुंबईत आला असता, ठाण्यात आला असता किंवा पुणे ग्रामीणला गेला असता, जागांचा जर विचार करून टाकायचं तर. ओके, म्हणजे ह्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, हे कॅल्क्युलेशन महत्वाचं आहे. फक्त आकडा मोठा दिसतोय तिथला म्हणून आपण तिथं टाकायचं नाही आणि आकडा कमी दिसतोय ॲव्हरेज एका फॉर्मसाठीचा म्हणून तिथं आपण अर्ज करायचं, हे चुकीचं असणार आहे. तुम्ही तुमच्या कॅपेबिलिटी बघा, म्हणजे तुमची कॅपॅसिटी लक्षात घेऊन तुम्हाला ते हे करायचंय की आपण कुठं अर्ज करायचा आहे. ओके, या गोष्टी लक्षात घ्या, तिन्ही पॉईंट महत्वाचे आहेत, समजून घ्या. आणि फक्त आकडे पाहून अर्ज करत राहाल तर तुम्ही फसाल, हे लक्षात घ्या. ओके, बाकी लेखी परीक्षेच्या तयारीसाठी तुम्ही आपले ऍप्लिकेशन वापरू शकता आणि सोबतच त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. आणि पंचेचाळीस हजार जम्बो नावाचं पुस्तक सुद्धा वापरा, त्याचं तुम्हाला लिंक म्हणजे अमेझॉन आणि फ्लिपकार्ट वरती हा पुस्तक अवेलेबल आहे. सोबतच तुम्ही जिथं पुस्तक विक्रेता आहेत तिथं पुस्तकं घेता तिथे सुद्धा हा पुस्तक उपलब्ध आहे. पंचेचाळीस हजार नावाचा पंचेचाळीस हजार जम्बो, सिद्धेश्वर हडबे सरांचा भारती प्रकाशनाचा हा पुस्तक आहे, नक्की वाचा. वर्गीकृत पद्धतीनं तिथं प्रश्न काढलेला आहे, त्याच्यामुळे एखादा टॉपिक समजून घ्यायला आणि झालेला टॉपिक आपल्याला किती समजला हे बघण्यासाठी हा पुस्तक अतिशय महत्वाचा आहे. ओके, सगळीकडेच उपलब्ध आहे, तिथून तुम्ही घेऊ शकता. आणि बाकी ऑनलाईन तयारीसाठी तुम्ही आपलं ऍप्लिकेशन नक्कीच डाउनलोड करू शकता. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा, आवडल्यास लाईक करायला विसरायचं नाही. ठीक आहे, धन्यवाद.